मंडळी, तुम्ही रोज रात्री एसी लावून झोपता का? थंडगार हवा, गार वातावरण आणि छान झोप. पण कधी विचार केला आहे का की ही सोय आपल्या आरोग्यावर कशी परिणाम करते? रात्रभर एसीच्या हवेत झोपल्याने शरीराचं नैसर्गिक तापमान संतुलन बिघडतं. एसी सतत चालू राहिल्याने त्वचा कोरडी पडते, ओठ फाटतात आणि डोळ्यात कोरडेपणा जाणवतो. अनेकांना सकाळी उठल्यावर घशात खवखव, नाक बंद होणे किंवा डोकेदुखीचा त्रास जाणवतो. हे सगळं एसीमुळे होणाऱ्या कोरड्या हवेमुळेच. अधिक उष्णतेमुळे लोकांना एसीच्या हवेत झोपायला आवडतं. तुम्हाला रात्रभर एसीच्या थंड हवेत झोपायला आवडत असेल तर तुम्ही सावध असलं पाहिजे. हो, एसी हवेत जास्त वेळ घालवणं तुमच्या आरोग्यासाठी विषारी ठरू शकतं. चला जाणून घेऊयात AC मध्ये झोपण्याचे दुष्परिणाम. जास्त वेळ AC मध्ये राहणं किंवा रात्रभर झोपणं यामुळे त्वचेवर हानिकारक परिणाम होतो. त्यामुळे कोरडेपणा आणि निस्तेजपणा येऊ शकतो आणि त्यामुळेच डोळ्यांना जळजळ किंवा खाज देखील येऊ शकते. ही समस्या अशा लोकांमध्ये अधिक सामान्य आहे ज्यांना आधीच ड्राय आय सिंड्रोम आहे. वातानुकूलित हवेत राहिल्याने डोकेदुखी देखील होऊ शकते. असं म्हटलं जातं की वातानुकूलित केल्याने शरीराचं तापमान बिघडू शकतं, यामुळे डोकेदुखी आणि थकवा येतो. वातानुकूलित खोलीत राहा, परंतु तापमान 24 ते 25 अंशाच्या दरम्यान ठेवा. अधूनमधून एसी बंद पण करा. जर तुम्ही एसी हवेत जास्त वेळ घालवला तर तुम्हाला नाक बंद होणे, घसा कोरडा पडणे किंवा खोकला, सर्दी असा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला आधीच दमा, सायनस किंवा ॲलर्जी असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. सतत एसी हवेच्या संपर्कात राहिल्याने जडपणा येऊ शकतो. ब्लँकेटशिवाय झोपल्याने थंड हवेमुळे मान, पाठ, खांदे दुखू शकतात. एसी मधून येणारी थंड हवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करू शकते, ज्यामुळे तुमचं शरीर आजारांशी लढण्यास कमी सक्षम होतं. थंड वातावरणामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, ज्यामुळे स्नायू दुखणं, सांधे आखडणं किंवा थंडीचा त्रास वाढू शकतो. लहान मुलं आणि वयोवृद्ध लोकांसाठी तर ही हवा अधिक धोकादायक ठरू शकते, कारण त्याची रोगप्रतिकारक शक्ती तुलनेने कमी असते. याशिवाय एसीची योग्य स्वच्छता न केल्याने त्यातून धूळ, बुरशी, जीवाणू पसरतात. यामुळे ॲलर्जी, सर्दी, श्वसनाचे आजार होऊ शकतात. म्हणूनच तज्ज्ञ डॉक्टर सांगतात, एसी वापरणं चुकीचं नाही, पण मर्यादित वेळेसाठी आणि योग्य तापमानावर ठेवा. त्याचबरोबर आपल्या रूममध्ये आर्द्रता टिकवण्यासाठी वॉटर बाउल वापरा आणि झोपण्याआधी एसी बंद करण्याची सवय किंवा एसी मधून थोडं बाहेर येण्याची सवय ठेवा, कारण आराम महत्त्वाचा आहे पण आरोग्य त्याहून अधिक मौल्यवान आहे. त्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या मित्रांना, तुमच्या जवळच्या लोकांना रोज AC मध्ये झोपण्याची सवय असेल तर हा व्हिडिओ आधी त्यांच्यासोबत शेअर करा. थोडा वेळ झोपायला किंवा AC मध्ये बसायला काही हरकत नाही, पण तासन तास AC मध्ये बसण्याची किंवा झोपण्याची तुम्हाला सवय असेल तर येणाऱ्या काळामध्ये त्याचे गंभीर परिणाम तुमच्या शरीरावर दिसून येऊ शकतात. त्यामुळे ही सवय आजच बंद करू नका, पण थोड्याफार प्रमाणात स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवर जर माहिती हवी असेल तर तुमचे नवनवीन टॉपिक्स देखील कमेंटमध्ये आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.